My cold hearted boss भाग 40. रुद्र अजूनही आपल्या खुर्चीत बसलेला, पण लक्ष मात्र समोर बसलेल्या वाणीवरच. ती थोडी शांत झालेली, चेहऱ्यावर थकवा असला तरी आता काहीतरी हलकं वाटत होतं. रुद्र हलक्या स्वरात कॉफी कप पुढे करत, वाणी, कॉफी घे, तुला थोडं बरं वाटेल. वाणी थोडे संकोचते, पण कप स्वीकारते. हातात कप घेत ती हळूहळू सिप घेते. दोघांमध्ये काही क्षण शांतता. रुद्र थोडं हसत, तसं बघ, तू तुझ्या कामात इतकी परफेक्ट आहेस की कधी थकतेस हे पण कळत नाही. आज पहिल्यांदा वाटलं तू सुद्धा ह्युमन आहेस. वाणी थोडंसं हसत, मी पण विचार केला नव्हता की तुम्ही एवढं कन्सर्न दाखवाल सर. रुद्र हलक्या आवाजात, कन्सर्न दाखवणे ही सवय नाही वाणी, ती भावना असते. वाणी त्याच्याकडे एकटक बघते. त्याच्या नजरेत अजिबात औपचारिकता नाही, केवळ काळजी, सन्मान आणि काहीतरी अधिक खोल. थोड्या वेळाने वाणी थोड्या हलक्या स्वरात वातावरण हलकं करत, तरीही आजचं प्रेझेंटेशन तयार आहे. मी ब्रेक घेऊन आल्यानंतर आपण फायनलाइज करू शकतो. रुद्र थोडं स्मित करत, प्रेझेंटेशन थांबेल, पण तू आराम कर, ते आधी महत्त्वाचं. वाणी थोडं हसत, तुमचं ऑफिस आहे सर, माझं नाही. रुद्र थोडा पुढे झुकून गंभीर पण मऊ आवाजात, पण तुझं हेल्थ माझ्यापेक्षा महत्त्वाचं आहे वाणी. तो एक वाक्य साधं पण वाणीच्या मनात थेट उतरलेलं. तिचं हृदय थोडं थांबतं. त्या क्षणी तिला जाणवतं, रुद्राच्या शब्दांमध्ये किती खरी भावना आहे. थोड्या वेळाने वाणी उठते, कप बाजूला ठेवते. वाणी, मी आज लवकर जाऊ शकते का? रुद्र, ठीक आहे, पण घरी जाऊन आराम करावा लागेल तुला. वाणी थोडं हसत फक्त मान डोलावते. वाणी कॅबिनच्या दरवाजाकडे जाते, पण जायच्या आधी थांबते. मागे वळते. वाणी हलकं स्मित देत, तुमचा कोट परत देऊ का? रुद्र हसत, राहू दे, अजून काम संपलेलं नाही आजचं. वाणी थोडं हसते, पहिल्यांदा मनापासून, आणि कॅबिनच्या बाहेर निघून जाते. रुद्र एकटाच राहतो. तो काही क्षण शांत बसतो, मग टेबलावर हात ठेवतो. विचारात पडलेला. मनातलं काहीतरी हलतंय. वाणीबद्दलचं ते अनोखं आकर्षण, ती काळजी, ती शांत नजर. रुद्र मनात विचार करत स्वतःशीच, ही मुलगी मला वेडा करून सोडेल. प्रत्येक वेळी तिच्याकडे पाहायचं थांबत नाही मी. तो हलकं स्मित करतो, पुन्हा फाईलकडे वळतो, पण नजरेत अजूनही तीच वाणी. बाहेर कॉरिडॉरच्या वॉशरूममध्ये वाणी आरशात स्वतःकडे बघते. हलका थकवा, पण मनात शांतता. ती आपल्या चेहऱ्यावर पाणी शिंपडते, खोल श्वास घेते आणि हळूच स्वतःला म्हणते, शांत हो वाणी, सगळं ठीक होईल. कदाचित खरंच सगळं संपलेलं नाही. ती आरशात स्वतःकडे एक हलकं स्मित करते. रुद्र आणि वाणी दोघं वेगळ्या जागी, पण एकाच विचारात गुंतलेले. संध्याकाळ, रियाचं घर. संध्याकाळी हलका पाऊस पडतोय.
पडद्यांवर पावसाचे थेंब आपटतायत. खोलीत मंद पिवळसर प्रकाश होता. वाणी नुकतीच ऑफिसमधून आली. केस थोडे विस्कटलेले, चेहऱ्यावर थकवा आणि मनात गोंधळ. ती सोफ्यावर येऊन बसते, पर्स बाजूला ठेवते आणि खोल श्वास घेते. रिया किचनमधून बाहेर येते, हातात दोन कप चहा. रिया कुतूहलाने, "ए, आज तू इतकी लवकर? ऑफिसमध्ये काही झालं का?" वाणी थोडा शांत आवाजात, "हो, झालं थोडं." रिया तिच्या शेजारी बसते, कप तिच्या हातात देते. रिया थोडं हसत, पण लक्षपूर्वक, "थोडं म्हणजे?" वाणी कप खाली ठेवते. चेहऱ्यावर हळूहळू दुपारच्या आठवणी उमटतात. ऑफिस, रुद्रचा कन्सर्न, ती ऑकवर्ड सिच्युएशन, त्याने दिलेला कोट, सर्व. वाणी हळूहळू, "आज ऑफिसमध्ये थोडं वेर्ड झालं रिया. मी कामात एवढी गढले होते की लक्षच नाही राहिलं. माझी तब्येत बरी नव्हती." आणि अचानक ती थोडी थांबते. ओठ चावते. रिया तिच्याकडे लक्षपूर्वक बघते. वाणी थोडं संकोचून, "पिरियड्स आले होते आणि लक्षच नव्हतं. ऑफिसच्या सोफ्यावर डाग पडला. मला खूप लाज वाटली. मी वॉशरूमकडे निघाले, पण त्याआधी." रिया डोळे मोठे करत, "त्याआधी काय?" वाणी हळू आवाजात, थोड्या भावनांनी, "रुद्र आला. काहीच विचारलं नाही. काही जजमेंट नाही, काही ऑकवर्डनेस नाही. फक्त शांतपणे आपला कोट काढून माझ्या भोवती बांधला आणि म्हणाला, तू एकटी नाहीस." रिया काही क्षण निशब्द. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि ॲडमिरेशन दोन्ही दिसतं. रिया आश्चर्याने, तोंड उघडं राहिलेलं, "रुद्र सिंघानिया असं काही करेल ही कल्पना तरी केली होतीस का तू?" वाणी थोडं हसते, पण डोळ्यात अजूनही ती क्षणाची ओल होती. वाणी, "नाही, खरंच नाही. तो इतका शांत, ठाम आणि माणूस म्हणून एवढा मोठा वाटला त्या क्षणी." रिया हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवते. रिया हळूवारपणे, "वाणी, तो तुला खूप पसंत करतो हे सगळं ऐकून आता तरी खात्री पटली? तू पण डोळे उघड आणि एकदा बघ त्याच्याकडे. शब्दांनी नाही, नजरेतून सगळं कळतं त्याचं." वाणी थोडं चकित, रिया, "असं काही नाही रे. मी आणि रुद्र म्हणजे फक्त काम." रिया थोडं हसत पण ठामपणे मध्येच बोलते, "कामाचं नातं एवढं भावनिक नसतं वाणी. तो तुला प्रोटेक्ट करतो, तुझ्या भावना समजतो, तुला लाजवायच्या ऐवजी तुझा सन्मान ठेवतो. ही फक्त सिंपती नाही, ही फीलिंग आहे, प्रेम आहे." वाणी काहीच बोलत नाही. तिचे डोळे विचारात हरवतात. रुद्रचा चेहरा तिच्या नजरेसमोर येतं. त्याची नजर, त्याचा कॅल्म व्हॉइस, त्याची प्रोटेक्टिव्ह भावना, सगळं. रिया हळू आवाजात, "एकदा विचार कर त्याच्याबद्दल वाणी. कधी कधी आयुष्य दुसरी संधी देत नाही, फक्त ती स्वीकारायचं धैर्य हवं." वाणी हळूच मान खाली घालते. तिच्या चेहऱ्यावर शांत पण विचारमग्न भाव असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी, रविवार. वाणीचं घर. वाणी हॉलमध्ये बसून कप चहा घेत होती. तिचं मन अजूनही कालच्या विचारांत गुंतलेलं होतं. रिया स्वयंपाकघरातून बाहेर येते, उत्साही मूडमध्ये. रिया, "ए वाणी, आज रविवार ना? आपण कुठे जाणार नाही का?" वाणी हसत, "कुठे जाऊ?" रिया हसत प्लॅन करत, "शॉपिंगला? खूप दिवस झाले आपल्याला बाहेर फिरायला. चल ना आज, थोडं मन चेंज होईल." वाणी थोडा विचार करते, मग हसते. वाणी, "ठीक आहे, चल."
मलाही हवा आहे थोडा ब्रेक. रिया आनंदाने टाळ्या वाजवते. रिया: परफेक्ट. तू तयार हो, मी कॅब बुक करते. वाणी उठते आणि आपला फोन घेते. वाणी फोनवर बोलते. हॅलो सारा, आज फ्री आहेस का? चल ना, आपण तिघी शॉपिंगला जाऊ. थोडं रिलॅक्स व्हायला पण होईल. साराच्या आवाजातून हसण्याचा सूर येतो. सारा फोनवर, ऑफकोर्स, मलाही हवंयच थोडं बाहेर जायला. तुम्ही प्लॅन ठरवा, मी निघते लगेच. वाणी आणि रिया दोघी एकमेकींकडे बघून हसतात. रिया थोड्या खोडकर स्वरात, शॉपिंग, शॉपिंग, शॉपिंग ना? पण बघ, कुणाचा कोट घेऊन जाऊ नकोस यावेळी. वाणी लाजत पण हसत. रिया दोघींचं हसणं खोलीभर घुमतं. बाहेर उजाडलेलं रविवारचं शांत सकाळचं वातावरण आणि वाणीच्या मनात उगवलेला एक नवीन विचार. कदाचित आयुष्य खरंच पुन्हा सुरू होतंय. शॉपिंग मॉल, दुपारचं वेळ. मॉलमध्ये गजबजाट, लाईट्स चमकतायत, लोकांच्या गप्पा, हसणं, दुकानातून येणारा सॉफ्ट म्युझिक. एस्केलेटरवरून खाली उतरत आहेत वाणी, रिया आणि सारा. तिघीही उत्साही, पण वाणीचा चेहरा अजूनही शांत. मनात थोडं विचाराचं ओझं. रिया हसत, आज तर मजा करायची वाणी. तू पण थोडी रिलॅक्स हो. कामाच्या टेन्शनपासून दूर राहा आज. सारा खोडकर आवाजात, हो, आणि आज लेडी बॉस नाही, फक्त वाणी आहे. वाणी हलकं हसते. वाणी: ठीक आहे बाबा, मी आज वाणीच आहे, कुणाची असिस्टंट नाही. त्या तिघी एका मोठ्या फॅशन स्टोअरमध्ये शिरतात. आत मॉडर्न कपडे, ट्रायल रूम, म्युझिकचा मंद आवाज. रिया आणि सारा लगेच कपड्यांच्या रॅककडे धाव घेतात. रिया कपडे पाहत, हे बघ ना, हा ड्रेस तुझ्यावर मस्त दिसेल वाणी. वाणी हसत, रिया, मला एवढं फ्लॅशी काही जमत नाही रे. सारा डोळे फिरवत, बस झालं ते सोबर लूक. थोडं चेंज कर बघ, बघशील किती छान वाटेल. त्या दोघी वाणीला एक सुंदर peach colour one piece dress देतात. वाणी थोडी संकोचते, पण शेवटी घेते. वाणी: ठीक आहे, ट्राय करते. ती ट्रायल रूमकडे जाते. त्या दरम्यान रिया आणि सारा समोरच्या काउंटरवर ॲक्सेसरीज पाहत असतात. त्याच वेळी मॉलच्या दुसऱ्या बाजूला लिफ्टमधून बाहेर येतो रुद्र सिंघानिया. फॉर्मल कपड्यांमध्ये, नेहमीप्रमाणे स्टायलिश, पण आज थोडा रिलॅक्स मूडमध्ये. त्याच्यासोबत दोन बिझनेस क्लायंट, सोबत जियान, एकदम अलर्ट मोडमध्ये. हातात फाईल्स, गप्पा करत चाललेले client. Mister Singhania, this lounge has the best coffee in town. You will love it. Rudra हसत, Great, let's go there then. ते तिघे त्या फॅशन स्टोअरच्या दिशेने जातात. जसे ते जवळ पोहोचतात, रुद्रची नजर अचानक थांबते. त्याला वाणी दिसते ट्रायल रूममध्ये बाहेर येताना. त्या पीच ड्रेसमध्ये ती आरशात स्वतःकडे बघते. थोडं लाजते, कारण तिला असं वेगळं काही घालायची सवय नसते. रिया आणि सारा दोघेही टाळ्या वाजवतात. रिया आनंदाने, वाव वाणी, तू तर अप्रतिम दिसते. सारा, एक्झॅक्टली. हा ड्रेस जणू तुझ्यासाठीच बनलाय. वाणी लाजत, खरंच का? मला वाटत थोडं जास्तच. पण तेवढ्यात तिची नजर समोर जाते. रुद्र तिथेच उभा. जियान थोड्या अंतरावर होता. रुद्र आणि वाणीचे डोळे भेटतात. क्षणभर वेळ थांबल्यासारखा वाटतो. रुद्रचा चेहरा थोडासा आश्चर्यचकित, पण नजरेत एकच भाव. कौतुक आणि ॲडमिरेशन. वाणी क्षणभर स्थिर उभी राहते. रिया आणि सारा तिच्या नजरेचा मागोवा घेतात आणि लगेच सगळं समजत. रिया हळू आवाजात खोडकरपणे, "ओह, मिस्टर सिंघानिया." सारा हसत, वा, टायमिंग परफेक्ट आहे. रुद्र थोडं पुढे येतो. रुद्र हलकं हसत शांत आवाजात, शॉपिंग चालू आहे दिसतंय. वाणी थोडं अडखळत, हो, संडे आहे ना, थोडा मूड चेंज होईल. रुद्र तिच्याकडे पाहत थोड्या हसऱ्या स्वरात, गुड. तुझ्या डोळ्यात आजचा दिवस दिसतोय. थोडा आराम, थोडा रंग आणि थोडी शांतता. वाणी काही बोलत नाही, पण तिच्या चेहऱ्यावर हलकं स्मित येतं. रिया आणि सारा एकमेकींकडे पाहत दाबून हसतात. रिया हळू आवाजात साराकडे, हे दोघं ना, पिक्चर परफेक्ट आहेत. रुद्र आपल्या क्लायंटकडे वळतो. Rudra, excuse me for a moment. तो मग पुन्हा वाणीकडे वळतो. रुद्र, तू आजचा दिवस एन्जॉय कर वाणी. आणि तो कलर तुझ्यावर खूप सुंदर दिसतोय. वाणीचा श्वास थोडा अडखळतो. ती काही बोलू शकत नाही, फक्त हसते. रुद्र हलकं स्मित करून निघून जातो. तो दूर जातो, पण वाणीच्या चेहऱ्यावर अजूनही त्याचं हसू उमटलेलं होतं. रिया तिला चिडवत, काय वाणी, आता तरी समजलं का जादू कोण करतो तुझ्या आयुष्यात? वाणी थोडं हसत, पण मनात विचारात हरवलेली. रिया, तो काहीतरी वेगळाच आहे, खूप वेगळा. वाणीच्या ओठांवर हलकं हसू आणि डोळ्यात एक अनोखा चमकता भाव. कदाचित आता तिचं मन बोलायला तयार होतं. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.